100% तिकीट हे विनय पाटलासनीच मिळणार.
मिळेल. ठीक आहे.
कुणीही हाळी मारलं तर ते लगेच तातडीनं हजर असतात, कुठल्याही कामाला असून दे.
असे जवळजवळ 20-25 लाखाचे आम्हाला कामं विनय पाटलांनी आपल्या माध्यमातून दिले.
घराणेशाही असं काय नाही आहे, व्यक्ती ती चांगली आहे आणि कमी वयात त्यांनी मोठे भरपूर कामं केले आहेत आणि लोक त्यांच्या पाठीशी आहे.
100% तिकीट त्यासनीच मिळणार, कारण विद्यमान आहेत, अधिक काम चांगलं आहे, पक्षासुद्धा ते काम हिरारीन करतात.
युवकांचे ते आशास्थान आहे, माणूस कामाचा आहे, जीवाभावाचा आहे.
त्यांना खुर्चीचा अभिमान नाही कधी, फक्त कामाशी मतलब.
100% विजयी होणार, खात्रीशीर सांगतो.
कसं निधी उपलब्ध नसला तरी दुसऱ्याकडून निधी आणून या ठिकाणी या गावात कामं केले आहेत, या गावातलं चिखल दूर केलं आहे, रस्ते चांगले केले आहेत.
म्हणजे काम करायच्या बाबतीत तोड नाही त्या माणसाला, एवढं म्हणजे जबरदस्त माणूस.
गर्व असा नाही, मी खुर्चीचा बाबा आपला अभिमान आहे आणि मी खाली कसा बसू, असं कधीही नाही.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. जिल्हा परिषद पंचायत समितींचं बिगुल आता थोड्या दिवसात वाजणार आहे. साधारण 15 तारखेनंतर या निवडणुकीची आचारसंहिता लागेल असा एक अंदाज आहे आणि त्यानंतर या निवडणुका या महिन्याभरात पूर्ण होतील असा एक अंदाज आहे. एकंदरीत आत्ताच्या घडीला जर बघितलं तर अजूनही उमेदवारांची अधिकृत उमेदवारी कोणत्याही पक्षाने जाहीर केलेली नाही. तरी देखील प्रत्येक मतदारसंघामध्ये इच्छुक असणारे सर्वच मातब्बर उमेदवार प्रचारामध्ये एकदम सक्रिय आहेत. यामध्येच ज्यांनी या अगोदर देखील या सदस्यपदाचा अनुभव घेतलेला आहे असे उमेदवार देखील या रणांगणात आहेत आणि त्याच अनुषंगानं राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार या गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी पुन्हा सज्ज असलेले आणि या अगोदर 10 वर्षांचा अनुभव असलेले प्राध्यापक विनय पाटील हे देखील या मैदानात पुन्हा एकदा उतरल्याचं दिसून येते. त्यांनी एकंदरीत जर बघितलं तर त्यांनी आपल्या पदाच्या कार्यकाळामध्ये जी जी काही कामं केली आहेत त्याचा साधारण आढावा आपण घेतोय. आता आपण कोदोडे या गावामध्ये आहोत. राशिवडे, येळवडे, कोदोडे, वाघवडे, मोहोडे या गावांबरोबरच इथून मासुलीपर्यंत हा मतदारसंघ विस्तारलेला आहे आणि या प्रत्येक गावामध्ये त्यांनी जी केलेली विकास कामं आहेत त्यांचा आढावा आपण या रिपोर्टच्या माध्यमातून घेणार आहोत. आता आपण साधारण 650 मतदान संख्या असणाऱ्या कोदोडे या गावामध्ये आहोत. या गावाचं जर भौगोलिक रचना बघितली तर साधारण डोंगर उतारावरती असणारं हे गाव आणि फक्त 650 मतदारसंख्या, पण या ठिकाणी त्यांनी देखील जवळपास 25 ते 30 लाखांची कामं या गावामध्ये केलेली आहेत. साधारण इथल्या या कामाविषयी आपण इथल्या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्ते. एकंदरीत तुमच्या गावात विनय पाटील यांनी काय काम केलं असं प्रामुख्यानं सांगावं असं वाटेल?
आता महादेव मंदिर सुशोभीकरणासाठी पेविंग ब्लॉक घालून दिला आम्हाला पूर्ण महादेव मंदिरच्या समोर, अधिक मंडप घालून दिला महाप्रसादसाठी. परत दलित वस्तीसाठी 5 लाख रुपये आम्हाला सुशोभीकरण करायला निधी दिला. दुसरी गोष्ट, रस्ता केला आमचा कॉन्क्रीटकरण महादेव गल्लीला, तो एक 12-13 लाख रुपयाचा कॉन्क्रीट रस्ता, अधिक गटर्स जवळजवळ 3-3.5 लाखाची एका गल्लीला आणि दुसऱ्या गल्लीला एक 3 लाखाची गटर, असे जवळजवळ 20-25 लाखाची आम्हाला कामं विनय पाटलांनी आपल्या माध्यमातून दिले.
अच्छा. बर.
दुसरी गोष्ट, शाळा दुरुस्तीसाठी तिने 6.5 लाख रुपये आम्हाला दिलं. की ती असं होती की परिस्थिती की खापऱ्या बिपऱ्या सगळ्या बाद झाल्या त्या, नवीन सगळं रूप सामान करून सगळं म्हणजे लोखंडी हे करून आम्हाला ती शाळा दुरुस्तीला 6.5 लाख रुपये आम्हाला दिलं. असे एकूण 25-30 लाख रुपये आमच्या गावासाठी त्यांनी मोलाचं सहकार्य केलं. आणि म्हणजे काम एक नंबर आहे त्यांचं, सांगण्याजोगं काम नाही आहे. की रात्रीचं बोलिलं तरी पण कामासाठी कुठल्याही हजर, कुठल्याही वैद्यकीय कुठलंही काम असून दे, त्यासाठी ते कायम 24 तास हजर आहेत.
अच्छा. काय असं वेगळे पण काय जाणवलं तुम्हाला त्या माणसात?
चांगलं जाणवलं, म्हणजे काम करायच्या बाबतीत तोड नाही त्या माणसाला, एवढं म्हणजे जबरदस्त माणूस. रात्रीचं 12 वाजता जरी फोन केलं की बाबा विनय पाटील असं असं साहेब पेशंट आहे आणि गाडी पाठवून द्या म्हणलं की लगेच गाडी पाठवून कोल्हापूरला सुद्धा पेशंट घेऊन जाण्याची त्यांची म्हणजे मानसिकता चांगली होती.
अच्छा. साधारण जर आता बघितलं तर राष्ट्रवादीमधनं इच्छुक लोकांची संख्या वाढलेली आहे. तिकीट मिळेल काय याची गॅरंटी आहे? काय वाटते तुम्हाला, त्यांना तिकीट मिळेल किंवा नाही मिळेल, एक तुमचा अंदाज?
100% तिकीट त्यासनीच मिळणार, कारण विद्यमान आहेत, अधिक काम चांगलं आहे, पक्षासुद्धा ते काम हिरारीन करतात की सभासद वाडी काय असेल ते काम चांगलं करतात, त्यामुळे 100% तिकीट हे विनय पाटलासनीच मिळणार.
अच्छा. मिळेल. ठीक आहे, आपण या ठिकाणी आणखीन लोकांशी बोलतोय. काका, एकंदरीत 4 वर्षात जिल्हा परिषद सदस्यपदाचा काळ संपला होता, 4 वर्षात त्यांचा संपर्क ह्या गावाशी आला आहे काय?
आहे की, सारखा आहे मग संपर्क.
हां, कारण कसं असतंय, सदस्यपदाचा कार्यकाळ संपला की लोक यायला येत नाहीत, असा काहीतरी विषय असतो.
असं काही नाही, संपर्कमध्ये कायम आहेत आमच्या ते.
हां, काय काम काय झालं एखादं सांगू शकाल?
आहे की, आमच्या गल्लीचं 3 लाखाचं गटरचं काम करून दिलेलं आहे.
अच्छा.
होय.
बरं, एकंदरीत त्या माणसाविषयी काय सांगू शकाल?
आहेत की, आता आम्ही नेहमी संपर्कातच असतो त्यांच्या.
बरं.
कामाला वगैरे चांगलं आहे.
ओके. काका, तुम्ही काय सांगाल प्राध्यापक विनय पाटील यांच्याविषयी?
विनय पाटील ही व्यक्ती अशी भरगच्च आहे की कुणीही हाळी मारलं तर ती लगेच तातडीनं हजर असतात.
अच्छा.
कुठल्याही कामाला असून दे, आणि कायम प्रत्येक माणसाच्या संपर्कात असतात ते. आणि कधीही म्हणजे बोलवलं आणि ते नाही म्हणले असं आत्तापर्यंत कधी झालेलं नाही.
अच्छा.
त्यामुळे तिकीटही त्यांनाच मिळणार.
समजा नाही मिळालं तर?
नाही मिळालं तर काय, शेवटी आम्ही काहीतरी पक्ष म्हणून काहीतरी करायलाच लागणार आहे.
अच्छा, त्यांना तिकीट मिळेल असं वाटते?
100% मिळणार.
कारण जनसंपर्कच एवढा आहे त्यांचा की भयानक संपर्क आहे. कुणी जरी लहान मुलांनी जरी विचारलं तर विनय पाटील कसे आहेत, तर लहान मुलंसुद्धा सांगणार ती व्यक्ती चांगली आहे.
साधारण कालावधी संपला आहे 4-5 वर्ष होऊन, त्यांचा संपर्क राहिला आहे गावाशी?
आत्तापर्यंतसुद्धा आहे आणि पहिल्यापासून निवडणूक झाल्यापासून पण आहे आणि आत्तापर्यंतसुद्धा आहे.
अच्छा.
संपर्क कायम संपर्कात असतात ते.
काय काम केलं तुमच्या विशेष काय काम आवडलं त्यांचं?
काम आमचं महादेव गल्लीला जायला जे पोझिशन नव्हतं, जायचं म्हणजे अडचण माणसाला इथनं तिथं पण जायला येत नव्हतं. तो सरपंचांनी त्यांनी प्रयत्न करून रस्ता आणि गटार बांधून पूर्ण केली.
बर.
तशीच खालची गावातली सुद्धा पूर्ण केली. गावात फिरायचं म्हणजे कठीण होतं.
अच्छा.
एवढं त्यांनी काम केले चांगलं.
म्हणजे त्या कामाबद्दल समाधानी आहात?
समाधानी आहात.
अजून काय राहिलंय त्यांच्याकडे काय पूर्व व्हायला पाहिजे असं वाटतं?
काय नाही, प्रयत्न त्यांचा चालू आहे आणि अजून ती कामं करणार आहेत.
बर.
कामं भरपूर केली त्यांनी.
ठीक आहे. तुम्हाला काय असं वेगळं सांगावं असं वाटेल?
काय नाही, हा विकास चांगल्या पद्धतीने केला आहे, काय अडचण नाही. तरी पण त्यातून जी काय राहिलेली असतील कामं तर ती ती आम्ही करून घेऊ.
हां. ओके.
असं थोडंच आहे.
असं एखादं ठळक काम काय तुमच्या गावात तुम्हाला आवडलेलं किंवा काय गरजेचं होतं?
आहे, रस्ते वगैरे केलेलं आहेत, चांगल्या सोयी केलेल्या आहेत आणि त्यातून काय राहिलं तर बाकीचं काय असेल तर ते आम्ही करून घेऊ बाकीचं ते. कारण व्यक्ती चांगली आहे, कामाची आहे, चांगल्या पद्धतीची आहे.
तिकीट मिळायला पाहिजे असं वाटतं?
मिळायला पाहिजे, मिळायला पाहिजे. कामाची व्यक्ती आहे म्हटल्यानंतर मिळायला पाहिजे.
कारण सलग 3 वेळा
शेवटी कसं आहे, काम जो माणूस करतोय त्याला दाम माणसं देणारच. जो कामाचा माणूस नाही त्याला कोण देणार, असं आहे का नाही?
एक चर्चा असते, अगोदर त्यांच्या आईंना दिलं होतं, मग त्यांना पण मिळालं, आता पुन्हा त्यांनाच का?
हां, असं काय नाही, तर विकास चांगला आहे ना. विकास आहे म्हटल्यानंतर काय अडचण आहे?
म्हणजे
कामाचं जर बाबा ते तिकीट दिले आणि त्यांनी काम नाही केलं, मग परत कोण त्यांचा विचार करतील का? असं.
एक घराणेशाहीचा मुद्दा असतोय.
घराणेशाही असं काय नाही आहे. व्यक्ती ती चांगली आहे आणि कमी वयात त्यांनी मोठे भरपूर कामं केले आहेत आणि लोक त्यांच्या पाठीशी आहे.
अच्छा. मग तुमचं गावामध्ये त्यांना पाठिंबा भेटेल असं वाटतं?
101%.
आणि मुळात तिकिटासाठी पण चाललंय काहीतरी, तुम्ही तुमच्याकडून काय?
हां, आम्ही त्यांचा झेंडा घेऊन पुढं होणार ना, तिकीट मिळवायसाठी त्यांच्यासाठी आम्ही झटणार.
हा व्यक्ती चांगला आहे, गावचा विकास भरपूर केलेला आहे त्यांनी आणि इथून पुढे सहकार्य मिळेल आणि त्यांना आम्ही एक्सपिरियन्स देऊ.
एक युवक म्हणून काय सांगता येईल?
आज बघायला गेलं तर विनय पाटलांच्या माध्यमातून तुम्ही आता समोर बघताय की हा मंडप असेल, पेन ब्लॉकचं काम असेल, हे इथं वरती महादेव गल्ली आहे, तिथे जाण्यासाठी गाळ असायचा, गाळ घेऊन लोक पायान घरात जायचे. तिथं आज रस्ता झालेला आहे, त्यांच्या माध्यमातून गटराची कामं झालेली आहेत. खाली पायरी गल्ली म्हणून आहे, तिथं गटराचं काम झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे युवक म्हणून, कारण ते युवकांमध्ये मोडतात.
युवकांचे ते आशास्थान आहे. माणूस कामाचा आहे, जीवाभावाचा आहे. त्या माणसावास्ती लहान थोर ह्या सगळं एकच आहे आणि माणूस कामाचा आहे.
कमी वयाचं असलं की अनुभव कमी असतोय, काम करायला मर्यादा येतात, असं काय जाणवलं?
नाही, त्यांनी कमी वयात जिल्हा परिषद सदस्यपद भोगलं, त्याचा अनुभव घेतला. त्या दीपाताई पहिल्या सदस्य होत्या, त्यांच्या माध्यमातून ती आईच्या माध्यमातून काम केलं आणि पुढची वाटचाल आपली सुरू ठेवली.
तुम्हाला काय वाटतं, आता समजा ते पुन्हा रणांगणात उतरले, समजा तिकीट मिळालं, उतरले तर यश मिळेल असं वाटतं?
हां, 100% विजयी होणार, खात्रीशीर सांगतो.
कसा पाठिंबा राहील तुमच्या गावातनं?
आता ह्यांनी जे सांगितलं ते एक योग्य आहे, ते काय अडचण नाही.
हां हां
ते सलग आलेलेच आहेत आणि त्यांचा उत्कृष्टपणाचं काम आहे. चांगलं पद्धतीने त्यांनी पक्षपाती बाजूला ठेवून त्यांनी आपली कामं आपल्या जबाबदारीने केलेली आहेत.
हां अच्छा,
त्याबद्दल त्यांना काय दुमत म्हणायचे काय कारण नाही. ही वस्तुस्थिती सत्य आहे.
म्हणजे गट तट वगैरे असं काय?
नाही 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 नाही, त्यांनी आपल्या आमच्या गावच्या बाबतीत म्हणजे विनायच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने त्यांनी कामं केलेले आहेत.
हां, अच्छा.
आई पण होती, तो पण आहे, चांगली कामं केली, त्याच्यावर काय अडचण नाही. त्याला दुमत द्यायची काय गरज नाही.
पहिल्यांदा जर बघितलं आपण तर त्यावेळी निधी कमी असायचा, त्यामुळं गावाला निधी कमी मिळाला असं कुठं वाटतंय?
होय. नाही नाही, भरपूर विनय पाटलांच्याकडनं भरपूर आम्हाला मिळालं. त्यांच्या आईंच्याकडनं पण निधी मिळाला आणि तिने पण दिला निधी आम्हाला, भरपूर निधी दिला तिने. म्हणजे मागीचपर्यंत अवकाश मागितला की लगेच निधी आम्हाला दिला. 2-4 दिवसात निधी लावायचं, काही करायचं, ती निधी कुठनंही आणून लावायची.
एकदा फक्त सांगा की महत्त्वाची कामं काय सांगावीशी वाटतील, डबल म्हणजे सांगितलेली झालेली कामं, महत्त्वाची कामं महत्त्वाची.
झाले झाले. महत्त्वाचे काम म्हणजे महादेव मंदिरला जायला जे वर लोकांनी हे होता ते अगदी की गुडघ्याभर चिखलातनं जायला लागतं, तर त्या गलीचा एवढा प्रश्न मिटवला विनय पाटलांनी की आता तुम्ही कॉन्क्रीटीकरण बघितलं सा, तुमच्या रिंग रोडचा रस्ता ज्यावेळी केला त्यावेळीच तो रस्ता केलेला आहे. तोही रस्ता जाऊन बघा आणि ह्योही रस्ता जाऊन बघा.
बरोबर.
तुम्हाला आता मी दाखवतो तो रस्ता आणि तुमचा रिंग रोडचा तुम्ही काय बघता. त्यामुळं काय आहे विनय पाटील चीज कामाच्या बाबतीत ते तुम्ही बघा.
ठीक आहे.
तुम्हाला एक किस्सा सांगतो की पेशंट एक आमच्या गावात होता, मी स्वतःच होतो. मला रात्रीचं 1:30च्या दरम्यान पोटात अशी कळ असली आणि चक्कर मारा आली आणि त्यासनी कोणतरी फोन केला असं असं की धनाजी पाटील आजारी पडल्यात. ते रात्रीचं 1-1:30 वाजता आलेत, मला गाडीत घातले आणि भोगावती हॉस्पिटलला नेऊन ॲडमिट आयसोलाच ॲडमिट केलेत. आणि त्या दिवशी रात्रभर माझ्याबरोबर ते होते, स्वतः गाडी घेऊन आलेत.
म्हणजे
त्यासनी कोणतरी फोन केला धनाजी पाटील आजारी आहेत म्हणून.
ते असं बरं. आणि एक वेळ मला CPRला पेशंट रात्रीचा न्यायला फोन केल्यानंतर गावातला फोन केला की ते गाडी घेऊन येतातच, मग 12 वाजून द्या, ते 1 वाजून द्यात, हे त्यांचा मोठं हे आहे. आणि पेशंट जरी असला तर आमच्या इथला एक पेशंट मुंबईला पाठवायचा होता, तर ती मुश्रीफ साहेबांच्या यानं तिने कागदपत्र सगळी करून बिरून पेशंट मुंबईला पाठवायचं काम विनय पाटलांनी केलं. आत्ता एक आमचा एक पेशंट आहे, आत्ता माझ्या हातात दाखलाच आहे बघा, मुंबईला पेशंट कॅन्सरचा आहे, पाठवायचं, तर ते गाडी देतो म्हटलेत आता. आणि कागद दाखला काढा तलाट्यांचा 21,000च्या आतलं, ते दाखला काढला आणि पेशंट ती कागद गोळा करणार नाही, ते स्वतः घेऊन जातो म्हटलेत मला. आणि आता पेशंट बघा येणारच आहेत आता.
म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून काम
एक नंबर आहे काम त्यांचं लोकप्रतिनिधी म्हणून. आणि ते काय असं मी बाबा जिल्हा परिषद सदस्य आहे, कुठं बसू काय करू, खुर्ची पाहिजे असं काही नाही. ते खाली मांडी घालून बसा म्हटले तरी मांडी घालून बसत्यातच. फार मोठा त्यांचा अनुभव आहे मला. म्हणजे मी आता जवळजवळ त्यांच्यावर 15 वर्षे आहे.
अगोदरच म्हणतात मी खाली बसतो, अगोदरच म्हणतात मी खाली बसतो, कशाला खुर्ची पाहिजे, असं एवढं त्यांचं हे आहे. म्हणजे त्यांना गर्व असा नाही, मी बाबा खुर्चीचा बाबा आपला अभिमान आहे आणि मी खाली कसा बसू, असं कधीही नाही. खालीच बसणार, मी बसतो इथं, तुम्ही बसावर, असली म्हणणारी व्यक्ती आहे ती. म्हणजे त्यांना खुर्चीचा अभिमान नाही कधी, फक्त कामाशी मतलब.
साधारण तुमच्या गावात काय काम केलं आणि त्या माणसाविषयी काय सांगू शकाल?
त्या माणसं आहे की तुम्हाला सांगायचं कामाच्या बाबतीत काय न बोलण्यापतकी आहे, इतकं त्याचं काम जलदी असते. आमच्या गल्लीला पायरी गल्लीला गटार केली, रस्ता केला डांबर अशी आमच्या सिमेंट कॉन्क्रीटचा. इथं आमच्या महादेवाच्या देवळाच्या भोवत्याने ही पाणी आत इथं देवळात ते बंद करायला ही शेड केली. परत हे एक चालतोय आपण, हे काय ते बॉक्स हे म्हणतात ते घातले तिथं.
ब्लॉक.
म्हणजे आम्हाला आमच्या गावाला तसा विकास त्यांनी भरपूर दिलेला आहे.
माणूस म्हणून कसं आहे?
विनय पाटील.
हां, काय वाटते परत त्यांना यश मिळेल असं वाटतंय?
हो हो हो, अति निश्चित त्यांच्या तसा मतदारसंघ सांभाळला आहे तिने.
अच्छा.
काय हे आमची पासा गावची खालची आहेत आणि वरला जो कोकण फाटा आहे, कोकण फाट्याशी त्यांचा संपर्क सारखा असतो नेहमी.
हां,
ती मागासवर्गीय माणसं त्यांना येणार नाहीत.
वरच्या भागात कोण जायत नाहीत एकदा निवडून आले खालची माणसं.
हो, निवडून एकदा आलं की वर कोण जात नाही, हे सारखं संपर्कात असते आणि त्यांच्या घरचीही माणसं असतात त्या संपर्कात. एवढी त्यांची घराला चाल चांगली आहे, त्याच्यामुळे त्यांना पुढं काय अडचण येईल असं वाटत नाही.
धन्यवाद. एकंदरीत या राधानगरी तालुक्यातील कोदवडे या छोट्याशा गावामधील या लोकांच्या जर प्रतिक्रिया आपण बघितल्या किंवा यांच्या ज्या भावना आपण ऐकल्या तर साधारण या गावामध्ये प्राध्यापक विनय पाटील यांनी मोठं काम केले. साधारण 650 मतदान जरी असलं तरी या मतांचा विचार न करता जास्तीत जास्त निधी, त्याच्यापेक्षा यांनी सांगितलं की त्यांच्याकडे निधी उपलब्ध नसला तरी दुसऱ्याकडून निधी आणून या ठिकाणी या गावात कामं केले आहेत. या गावातलं चिखल दूर केलं आहे, रस्ते चांगले केले आहेत, अनेक अडचणी ग्रामपंचायतीचे मजला असेल म्हणजे इमारत असेल सगळं या ठिकाणी अगदी व्यवस्थित केलं. त्यामुळं कोदवडेकरांचा चांगला पाठिंबा राहील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि आत्मविश्वास देखील आहे की त्यांना राष्ट्रवादीचं अधिकृत तिकीट मिळेल आणि त्यानुसार त्यांना यश देखील मिळेल. अशाच अपडेट्स आपण पाहत राहा K News. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.